Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण अगदी पौष्टिक आणि बनवायला झटपट, खायला टेस्टी अशी पोकळ्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी पोकळा घेतलेला आहे, जो स्वच्छ धुवून नितळून घेतलेला आहे. पालेभाजी धुताना तीन ते चार पाण्याने धुवाव्या, त्यामध्ये माती असते, त्यामुळे खरखर लागण्याची शक्यता असते. तर हे पहा, मी चार ते पाच पाण्याने स्वच्छ पोकळा धुवून मग नितळून घेतलेला आहे. पाण्यामध्ये खूप वेळ घालून भाज्या ठेवायच्या नाही आहेत. तर इथे मी भाजी खोडून घेतलेली आहे, म्हणजे निवडून घेतलेली आहे, चिरून घेतलेली नाही आहे. तुम्हाला जसं सोयीस्कर पडतं तसं तुम्ही घेऊ शकता, पण निवडून घेतलेल्या भाजीची चव थोडी वेगळी लागते. तर ही भाजी अगदी पटकन बनते, कमी साहित्यामध्ये बनते. तर इथे मी एक तवा घेतलेला आहे खोलगट. तव्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. भाजी कितपत आहे त्यावर तेलाचं प्रमाण ठरवावं. तर पालेभाजी शिजवताना तेल जरा जास्तच घालावं लागतं. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे. या भाजीला लसूण जरा जास्तच लागतो. तुम्ही कमी खात असाल, कमी घातलं तरीही चालेल. लसूण छान भाजून घ्यायचा आहे. थोडासा लसूण परतला की त्यामध्ये घालायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची देखील छान परतून घ्यायची आहे. अगदी झटपट बनणारी भाजी आहे. तर हे पहा, लसूण आणि मिरची परतली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही कांद्याशिवाय देखील ही भाजी बनवू शकता, फक्त लसणाची फोडणी देऊन. कांदा घातल्यामुळे याची चवही वाढते, सोबत भाजी देखील वाढते, कारण ही भाजी शिजून खूप कमी होते. तर सगळ्यांना पुरण्याच्या दृष्टिकोनातून यामध्ये कांदा घातला तर भाजी वाढते, त्यामुळे इथे कांदा घातलेला आहे. तुम्ही नुसत्या लसणाची फोडणी देऊन केली तरीही चालेल. तर हे पहा, कांदा छान परतलेला आहे. तर यामध्ये कांदा शिजवताना खूप असा करपूस भाजून घ्यायचा नाही आहे, फक्त थोडा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा परतल्यानंतर यामध्ये भाजी घालायची आहे. तर ही भाजी शिजून खूप कमी होते, त्यामुळे आधी मीठ घालायचं नाही आहे. तर जे नव्याने स्वयंपाक शिकतायत किंवा नव्याने ह्या पालेभाज्या करतायत, पालेभाज्या करताना अंदाज नसतो, तर काही भाज्या अशा असतात की त्या शिजून खूप कमी होतात, विशेषतः पालेभाज्या, आणि पोकळा तर पूर्णपणे कमी होतो. तर हे पहा, जसजसं ते गरम होतं आहे, वाफ लागते तसतशी भाजीची क्वांटिटी कमी होते, म्हणजे भाजी आकसायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आधी मीठ घालायचं नाही आहे. तर हे पहा, भाजी हळूहळू कमी होते, त्यामध्ये पुन्हा मी दुसरी भाजी घालते.
तर एकदम सगळी भाजी घातली तर ती तव्याच्या बाहेर जात होती, म्हणून मी ती थोडी सॉफ्ट झाल्यानंतर ही घालते भाजी. तर हे पहा, भाजी छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पाणी न घालता फक्त वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. तर अगदी कमी वेळामध्ये ही भाजी शिजते. तर पुन्हा एकदा सांगते की जे नव्याने स्वयंपाक शिकतात किंवा पालेभाज्या करायचा अंदाज नसतो, तर पालेभाज्या मध्ये मीठ घालताना थोड्या वेळानंतर मीठ घालायचं, कारण अंदाज समजत नाही. आपल्याला वाटतं कढई भरून भाजी आहे, तवा भरून भाजी आहे म्हणजे तितकं मीठ घालायचं, तर नाही, भाजी कमी झाल्यानंतर मगच घालायचं आहे. तर आटून भाजी खूप कमी झालेली आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण कांदा भाजताना देखील आपण थोडं मीठ घातलं होतं. तर अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. मीठ घातल्यानंतर लगेचच याला पाणी सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर याच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही अशीही न झाकता शिजवू शकता, पण जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही एक दोन मिनिट झाकून ठेवून तरीही शिजवू शकता. तर झाकून किंवा न झाकता दोन्हीही पद्धतीने भाजी पटकन शिजते, छान होते. तर हे पहा, एक तीन मिनिट भाजी मी झाकून शिजवलेली आहे आणि मस्त भाजी झालेली आहे. पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर तुम्हाला थोडी रसभाजी करायची असेल तर तुम्ही थोडं पाणी ठेवू शकता त्यामध्ये. इथे मला सुकी भाजी हवी होती म्हणून मी सुकी भाजी केलेली आहे. पोकळ्याची भाजी आरोग्याला उत्तम असते, रक्त वाढण्याचा गुणधर्म असतो, सोबतच यामध्ये फायबर हाय असतं, त्यामुळे पोट साफ व्हायला देखील मदत होते. लहान मुलांना देखील ही अत्यंत पौष्टिक आहे. तर अगदी झटपट पोकळ्याची भाजी तयार झालेली आहे. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत ही रेसिपी ट्राय करून बघा. स्वस्थ राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.